प्रेम म्हणजे फक्त सोबत नाही, तर कुणीतरी मनापासून म्हणणं, तू आहेस ना, मग सगळं ठीक होईल. जग भारी की नाही माहीत नाही, पण तुझ्या एका प्रेमळ शब्दानं माझं मन मात्र नक्की हलकं होतं. कधी कधी प्रेम म्हणजे मोठ्या गोष्टी नाही, तर योग्य वेळी मिळालेली छोटीशी काळजी, जी पुन्हा जगायला उभारी देते. जगात कितीही अंधार असला तरी जेव्हा कोणीतरी प्रेमानं म्हणतं, मी आहे तुझ्यासोबत, तेव्हा मनात पुन्हा प्रकाश उजाळतो. कधी कोणाचं प्रेम हे औषधासारखं असतं. शब्द कमी असतात, पण ताकद मात्र अपार देतं. मन खचलं तरी हरकत नाही, पण प्रेमाने दिलेली आशा कधीही सोडू नका. तीच पुन्हा पंख देऊन उचलून धरते. प्रेमळ सहवास म्हणजे शांतपणे साथ देणारे हात, जो काहीही न बोलताही तू एकटी नाहीस हे सांगतो. कधी कधी प्रेमाचं एक हसू जगण्याचं संपूर्ण गणित बदलून टाकतं. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.